मी 4 महिन्यांपासून व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करते, पण हिंमतच होत नाही आहे. फायनली आज मदर्स डेला हे पोस्ट करते. This is just a small tribute from me to you, Aai. I miss you आणि thank you for everything. लंडनला जाण्या अगोदरची पण हाक शेवटची तुलाच होती आई.
आई मोरया, आई चल, बाय बाय.
तुझी मिठी मी कधी विसरू नाही शकत आई, आणि मी तुला खूप मिस करते. कधी भेटणार आपण मला माहिती नाही परत, पण तुझा आशीर्वाद माझ्यासोबतच असू दे. काय दिवस निवडलाय ग तू जाण्याचा. आणि 29 नोव्हेंबर पप्पाचा बर्थडे, तो दिवस आपण एवढी वर्ष सेलिब्रेट करत आलो आहे. आता कसं करणार आई? खरंच यार, ग्रेट आहेस तू. ड्रामा होतीस ड्रामा. आणि I hope जिथे पण असशील ना, अशी नाचत हसतच असशील. आमची आई एवढी भारी होती ना, <laughs> सलूनमध्ये स्वतः जायची, काय ना काय करून यायची ना, मम्मीला येऊन सांगायची, बाय मनीषा, तुझा नंबर लावले हा, तू बी जाऊन ये बाय. इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर तर एवढा जीव होता ना, स्पेशली बॅट मारतच बसायची मच्छर. खिडकीच्या बाहेर काय ती बघत बसायची लोकांना, ते तिलाच माहिती. आमचा नाचा ना टॉम अँड जेरीसारखा होता, तुझ्या वाचू करमेना तुझ्या बिना जमेना टाईप्स. आणि एक जर गोष्ट मी आईकडून खरंच घेतली असेल ना, ती आहे की sleeping anywhere any time, legit art of sleeping anywhere. दिसत नसेल तुम्हाला, पण आम्ही न्यूड नेल पेंट लावली आहे, so we were crazy aesthetic girls, okay. तिला ना थंड आणि चायनीज एवढा आवडायचा ना, पेप्सी पीत बसायची ना, कधी कधी सांगायची बाय बर्गर मागव, चुरण मागव, म्हणजे मंचुरियन हा.
आमची निजले आया बघा, नाही बाय आमच्या आया फोटो काढते बघा. अरे संसार संसार.
आईला सांगला ती मांजर मला त्रास देते, तर आई बघ तिला कसं ट्रीट करते.
पोरीचे चावली असं माझे चावशी. चल चल बघ तर जिंदगी चौपट घातल्या म्हणजे ती ऐकायची नाही. हाताला चावली का? पायाला?
पायाला चावली आई माझे पाया.
हा पायाला.
मग
आई आई, तुझा दप्तर का?
दप्तर आहे माझा तो.
मम्मी अशी महिला मंडळाच्या ट्रिप्सला जर कधी गेली आणि 4 दिवसांनी आली तर आई फुल तिला हग वग करायची, अशी फुल मिठी मारायची. Like she really used to love my mom. तिच्याशिवाय तिचा पत्ताच नाही हलायचा. This is a prank. आम्ही खूप प्रँक करत होतो तुझ्यासोबत. तर हे पप्पा आहेत फोनवर आणि तिला सांगितलं की ह्या माणसाने आम्हाला खूप भांडलंय वगैरे, तर तू याला दम दे आणि कॉल केलाय.
तुझ्या गांडीन जमायचा ओल्याला ये.
मी येत्या उद्याला तुझ्या पोराला मारीन मी, राजेंद्र पाटीलला.
हा. मारशी?
हा.
मुपटी घालीन तुझे तर डोका फोडीन.
हो, कोण तू कोण? हा, वाल्मिकी असता, देऊ पाटील, देऊबाई असता तू.
हा.
हा, मी वाल्मिकर आहोत का न्याय ऐकणार मी तुम्हाला.
आई शिव्या दे. आई शिव्या.
हो हो.
हा हा.
मग तू शाना आहेस ना?
हा.
का येरा आहेस?
हा, तुझा राजेंद्र पाटील तुझा पोऱ्या का?
हो, माझं 5 पोरे, 6 पोरे.
हा, मग त्यांना समजून ठेव, त्यांना सगळ्यांना मारीन मी. वाल्मिकर आहो मी.
हा.
हा, ठाणावाला हो, ठाणावाला.
ना तुझा ऍक्सिडंट जाईल ना तुझा, तर कोणला मारशील?
ठाणावाला हो मी.
तुला मी उपटेशी पारीन, ये आईला ओल्याला तर.
अरे शिव्या दे आई.
गांडीन तुझ्या दम आहे तर ये. तुझ्या बायकोला हान, तुझ्या पोरांना हान, हान कोणला बोल दमला.
फोन ठेवला वाटतं.
मेल्या नासक्या.
आई, फोन ठेवला त्यांनी.
आई फोन
हा.
फोन ठेवला, फोन ठेवला त्यांनी.
फोन ठेवला आई, फोन ठेवला आई.
हा का? तो का भरला?
घाबरला is what she said. तोरा देखो. उद्या माझी फ्लाईट आहे लंडनची आणि आदल्या रात्री येऊन माझ्याकडे बसले आहे माझ्या रूममध्ये आणि मला सांगते.
व्हिडिओ कॉल करीन तुला.
हा.
हा.
होतंय.
हा.
पप्पाला करायला पाहिजे.
हो.
मग.
उचलशील ना फोन माझा?
मग.
हा, येशील का तू लंडनला?
कशी?
येईन ना मी तुला घेवायला, तिकीट पाठवीन, येशील ना?
हं?
येशील का?
कशी काय?
अशी विमानान उडून.
कोणीतरी बरोबर पाहिजे, मी एकटी का?
कला एकटी कला नाही येऊ शकत तू. दीर्घ श्वास सोडला आईने.
हा.
काही नाही, काही नाही.
कोणाला सांगू नाही शकत आई, पण खूप काय देऊन गेली आहेस तू मला आणि आयुष्यभरासाठी खूप मिस करते आई मी तुला. आणि घर खूप खाली आहे ग तुझ्याशिवाय. कधीच विसरणार नाही आहे मी तुला आणि नेहमी तुझी आठवण काढत असते, भले सांगत नाही, टाकत नाही, बट आहेस तू आणि मला माहिती आहे, असणारच आहेस तू नेहमी.